व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती संदर्भात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत आणि आश्चर्यकारक घोटाळे खुलासे समोर येत आहेत. आज आम्ही तुमच्यासोबत असाच एका घोटाळ्याचा उलगडा करणार आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण या संदर्भामध्ये सतत पाठपुरावा करत आहेत आणि या संदर्भातील नवनवीन गोष्टी तुमच्या पुढे आणत आहेत. मागच्या एपिसोडमध्ये आपण एका संस्था चालकासंदर्भातील बातम्या केल्या होत्या, त्यामुळं आता त्या भागामध्ये भूकंप झालेला त्या शिक्षण क्षेत्रामध्ये संस्था चालक, प्राचार्य इथपासून तर सर्व लोक आता कामाला लागले आहेत की बातमी कशी काय फुटली. त्यामुळं आता नवीन एक आणखी घोटाळा आपण, परंतु ते दुसऱ्या संदर्भामध्ये आहे. आता एकाच शाळेमध्ये आणि एकाच शाळेतील व्यक्तीचा, शिक्षकाची दोनदा नियुक्ती दाखवलेली आहे वेगवेगळ्या शाळांमध्ये. एकच शाळा, एकच शिक्षक, परंतु नियुक्ती दोन वेळा. त्याचप्रमाणे अस्तित्वात नसलेले बोगस शिक्षक तर आहेच, परंतु अस्तित्वात नसलेल्या शाळा सुद्धा आता तयार झालेल्या आहेत. म्हणजे दाल में कुछ काला आहे असं म्हणतात, परंतु दाल ही पुरी काली आहे अशा पद्धतीचं प्रकरण कुठेतरी होताना दिसत आहेत. नागपुरातील एक शाळा जी आहे, या प्रकारच्या दोन शाळा त्या पद्धतीच्या आढळल्या आहेत, ज्याचं एक उदाहरण म्हणून आहेत. आणि हे उदाहरण जे आहे ते फक्त नागपुरातीलच नाही, तर हे एक आम्ही फक्त आमच्याकडे जी यादी आलेली आहे त्या यादीतून आम्ही जो काही अभ्यास केलेला आहे त्या ठिकाणून ते निघालेली माहिती आहे. परंतु अशा पद्धतीचं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे हे आम्ही आता दाव्यानं सांगतोय, कारण आमच्यापर्यंत सुद्धा अनेक ठिकाणच्या माहित्या येत आहेत. त्यामुळं या घोटाळ्याची व्याप्ती सर्वात महाराष्ट्रभर असल्याची दाट शक्यता आहे, किंबहुना तो आहेच असं सुद्धा आमचं म्हणणं आहे. प्रकरण असं आहे की मागच्या काही दिवसांपासून हे सर्व प्रकरण सुरू होतं आणि जवळपास दोन हजार एकोणीसच नाही तर हे अगोदरपासून सुरू असलेलं आणि जोही अधिकारी आला तो अधिकारी याच पद्धतीनं काम करत असल्याची शक्यता आहे. कारण फक्त जे काही आता अटक झालेले अधिकारी आहेत हे आताचे अधिकारी आहेत दोन चार पाच वर्षातले, परंतु त्याही अगोदर पाच वर्षा अगोदर, दहा वर्षा अगोदर, पंधरा वर्षा अगोदर जे काही अधिकारी झालेले आहेत त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचे कामं केलेले आहेत. त्यांची चौकशी होणं सर्वात महत्त्वाचं आहे. परंतु सध्या याच संदर्भामध्ये जे काही आता दोन चार पाच वर्षामध्ये अधिकारी झाले आहेत त्यांचीच चौकशी झाल्यानं त्यांनाच अटक करण्यात आली आहे. परंतु हा जो घोटाळा तो खूप जुना आहे. ही एक टेम्पलेट आहे, ती टेम्पलेट घोटाळ्याची सेट केलेली आहे आणि जो प्रत्येक संस्थाचालक आपल्या संस्थेमध्ये शिक्षक नियुक्ती करताना वापरतो आणि कशा पद्धतीनं शिक्षकांचा जुन्या तारखेमध्ये शिक्षकांना दाखवून एरियस जास्तीत जास्त कसा घेता येईल या पद्धतीचा संस्थाचालक, अधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक यांच्या संगनमतातून हा सगळा प्रकार होतात. यामध्ये शिक्षकाला सुद्धा माहीत नसते की आपला एरियस कधीचा आहे, काय आहे काय नाही, परंतु संस्थाचालकाच्या दबावाखाली शिक्षक सुद्धा आता पुढे येत आहेत आणि शिक्षकांना सुद्धा आता त्यांचं मरण होताना कुठे दिसत आहेत. हा जो भ्रष्टाचार झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, या संदर्भातील माहिती आणि तक्रारी अनेक दिवसापासून शिक्षण विभागामध्ये येत होत्या.
याच पद्धतीची तक्रार पुणे येथील शिक्षण मंडळापर्यंत सुद्धा गेलेली होती, पुणे शिक्षण संचालनालयाकडे. आणि संचालनालयानं एक पत्र शिक्षण विभागाने पाठवलं होतं. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान नागपूर विभागामध्ये किती शिक्षकांच्या भरत्या, कर्मचाऱ्यांच्या भरत्या झाल्या या संदर्भातील संपूर्ण माहिती मागवली होती. आणि या संदर्भात मग शिक्षण अधिकाऱ्यांनी जवळपास तीनशे चार शाळांना पत्र पाठवून बावीस मुद्द्यांची माहिती मागितली होती. हे आता सहा महिन्याच्या अगोदर, आठ महिन्याच्या अगोदरची घटना. शिक्षण विभागाने नागपूर विभागीय संचालकांना ते सगळी माहिती मागवली होती आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी मग प्रत्येक शाळांना जवळपास तीनशे चार शाळांना पत्र पाठवलं आणि त्या शाळांना पत्र पाठवून बावीस मुद्द्यांवर माहिती मागवली होती. यामध्ये शिक्षकांचे अप्रुव्हल, शिक्षकांचा नियुक्तीचा दिनांक, शालार्थ I D प्रस्ताव वगैरे हे सर्व डिटेल माहितीची मागणी बावीस मुद्द्यांच्या माध्यमातून केली होती. एक हजार अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाल्याचं त्यांनी दाखवलं होतं की मागच्या चार पाच वर्षामध्ये एक हजार अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांची नियुक्ती आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये केलेली आहे. आणि मग या एक हजार अठ्ठावन्न सर्व लोकांची माहिती मागवल्यानंतर शिक्षण विभागाला सुद्धा असं लक्षात आलं की या ठिकाणी बोगस शालार्थ आयडीचा घोटाळा आहे. आणि ही सगळं एक दोन प्रकरणं बाहेर आले, मुख्याध्यापकाच्या बनावट नियुक्तीचं प्रकरण बाहेर आलं, पोलीस स्टेशनमध्ये केस गेली, सायबरकडे केस गेली आणि आता या प्रकरणाची व्याप्ती मोठ्या प्रकारे वाढत आहेत. आणि यामध्ये एक नागपूरची शाळा आहे अर्चना प्रायमरी स्कूल जम्बूदीप नगर आणि जयमाता अप्पर प्रायमरी स्कूल डायमंड नगर. या दोन शाळेमध्ये एकच शिक्षकाची एकाच टाइमला नियुक्ती आणि एकच शिक्षक दोन शाळेचा वेगवेगळ्या ठिकाणचा पगार घेताना दिसतोय. म्हणजे आपण बघू शकता कशा पद्धतीचा व्यवहार शिक्षण विभाग विभागामध्ये सुरू होता संस्था चालकांच्या माध्यमातून. या सगळ्या प्रायमरी स्कूल ज्या या खाजगी प्रायमरी स्कूल आहे ज्यांना शिक्षण मंडळानं मान्यता दिली आहे. आणि असं असताना मग प्रश्न चिन्ह उपस्थित होते की जर का संस्था चालकांनी <clears throat> संगनमत करून संस्था चालक, शिक्षण मंडळ, वेतन पथक आणि शिक्षणाधिकारी यांनी संगनमत करून जर का हे प्रस्ताव बनवले वरती गेले तर हे मन मंजूर कसे काय तुम्ही केले, याची पडताळणी तुम्ही केली होती की नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि वेतन पथकाने सुद्धा याची पडताळणी न करता मागच्या काही दिवसांपासूनचे त्यांचे पगार दिलेले आहेत. त्यामुळं बारा बारा वर्षाचे पगार दोन दोन शाळेतले त्यांना दिलेले आहेत. नियुक्ती जर का दोन हजार सतराची असेल तर ती दोन हजार बाराची दाखवली, नियुक्ती दोन हजार एकोणीसची असेल तर ती दोन हजार चौदाची दाखवली आणि मागच्या सहा सात वर्षाचा त्यांचा पगार, लाखोच्या घरातला पगार यांनी एरियस जो मिळतो तो एक खट्टे जमा केला आणि सर्व लाखो रुपयांचा या ठिकाणी गोलमाल केला आहे. हे तर झालं शिक्षकाचं, परंतु शाळांमध्ये सुद्धा अनेक प्रकारचा बोगस कारभार आहेत. अनेक ठिकाणी बोगस शाळा सुद्धा आढळलेल्या आहेत. म्हणजे त्या शाळेचं बोगस प्रमाणपत्र, त्या शाळेची बोगस नोंदणी, त्या शाळेचं बोगस अप्रुव्हल, बोगस प्रस्ताव आणि बोगस प्रस्तावांच्या माध्यमातून शिक्षणाधिकाऱ्यांचा त्यावर सही स्टॅम्प, म्हणजे ही शाळा नोंदणी झाली आणि त्या शाळेमध्ये सर्व बोगस शिक्षक.
अशा पद्धतीचे पाचशे चाळीस बोगस सगळे शालार्थ I D आणि शिक्षक आढळले आहेत. बोगस शाळा, बोगस शिक्षक, बोगस अधिकारी, बोगस संस्थाचालक, मात्र पैसा जनतेचा शासनाचा त्या ठिकाणी जातो आणि लाखो रुपयांचा पैसा कराच्या माध्यमातून जो जनता देते तो जनतेचा पैसा या बोगस पद्धतीनं शिक्षणाधिकारी, संस्थाचालक आणि शिक्षक घेताना दिसतोय. म्हणून हा या घोटाळ्याची व्याप्ती सर्वात मोठी आहे. बोगस पोर्टलवर सर्व संस्थांना पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक असते आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून नंतर मग शिक्षकांची माहिती त्या ठिकाणी त्या आणि शालार्थ I D pass होते. परंतु जर का बोगस सर्व डॉक्युमेंट आहे आणि याची पडताळणी न होता यांना शालार्थ I D दिला जात आहे, शाळांना मान्यता दिली जात आहे, यामध्ये लाखो रुपयांचा लाखो रुपयांचा व्यवहार झाला आहे. त्यामुळंच आता ही जी व्याप्ती आहे ही फक्त लाख रुपयांपर्यंत मर्यादित न राहता हे संपूर्ण भागामध्ये हा घोटाळा झालेला आहे आणि करोडो रुपयांचा व्यवहार एकंदरीत सर्व ठिकाणचा झालेला आहे. म्हणूनच या ठिकाणी आता ईडीची सुद्धा एंट्री झालेली आहे. ईडीने सदर पोलिसांना नागपुरातील जे सदर पोलीस स्टेशन आहे त्या सदर पोलीस स्टेशनकडून कागदपत्र आणि माहिती मागवलेली आहेत, आरोपींची माहिती मागवलेली आहे, प्रकरणाची समरी मागवली आहे आणि ईडीची सुद्धा या ठिकाणी आता एंट्री होण्याची शक्यता आहे. ईडी पुढचा तपास कसा करतो, कारण या ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि जिथे जिथे आर्थिक व्यवहाराचा घोटाळा समोर येतो तिथे तिथे ईडी ही ईडी तपास करत असते आणि या संदर्भामध्ये शेकडो करोड रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता आहे. कारण ईडी सहसा शंभर करोडच्या वरती जर का कुठे घोटाळा असेल त्या ठिकाणी ईडी हस्तक्षेप करत असते आणि यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा घोटाळा झाला असण्याची त्यांची माहिती मिळाली म्हणून ईडीची या ठिकाणी एंट्री आहे. परंतु आता ईडी कशा पद्धतीने तपास करणार आहे, ईडी कोणत्या अँगलनं हा तपास नेणार आहे, फक्त शिक्षकांवरच तपासापुरता मर्यादित राहील शिक्षक की संस्था चालकांपर्यंत सुद्धा ईडी तो पोहोचणार आहे आणि संस्था चालकांच्याही वरती ज्या ज्या संस्था चालकांना ज्यांचे ज्यांचे राजकीय वरदस्थ आहेत किंवा ज्या ज्या राजकीय लोकांच्या शिफारशीने हे सर्व कामं झालेले आहेत त्यांच्यापर्यंत ईडी पोहोचणार का, हा आता पुढच्या तपासाचा भाग आहे. आम्ही सुद्धा याचा फॉलोअप नेमका घेतच राहणार आहोत. ईडीचा तपास सुरू आहे आणि त्याचसोबत एस I T नेमण्याची सुद्धा राज्य सरकारची तयारी सुरू आहे, त्या पद्धतीने हालचाल सुरू आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये अधिकृत त्या संदर्भातली घोषणा होण्याची शक्यता आहे. ईडीने जवळपास तपास हाती घेतल्याची शक्यता, अधिकृत अजूनही घोषणा व्हायची आहे. एस I T सुद्धा त्या ठिकाणी नेमण्यात येणार आहे. त्यामुळं हा हे जे प्रकरण आहे हे राज्यभरमध्ये प्रकरण राहण व राज्यभरातलं प्रकरण ईडी तपासणार की फक्त नागपूरचंच प्रकरण ईडी तपासणार हे महत्वाचं आहे. कारण हा या घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, फक्त नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा घोटाळा झालेला आहे आणि दोन हजार एकोणीसच नाही तर अगोदरपासूनचे पंधरा वीस वर्षापासूनचा हा घोटाळा सुरू आहे. सर्वात महत्त्वाचं जे आम्ही म्हटलं की एका शाळेमध्ये एका शिक्षकाची दोन ठिकाणी नियुक्ती कशी, तर अनेक ज्या संस्था असतात त्या त्या संस्थाच्या वेगवेगळ्या गावामध्ये चार ते पाच संस्था असतात. म्हणजे एक जर संस्था असेल तर त्याच्या चार पाच गावामध्ये वेगवेगळ्या नावानं संस्था त्या ठिकाणी स्थापन केलेल्या जातात आणि मग त्या शाळेची एकच संस्था असतात. तर एका शाळेमध्ये जो शिक्षक आहे त्या शिक्षकाची पाच वर्षाने दहा वर्षांनी दुसऱ्या शाळेमध्ये बदली केल्या जाते. त्यानंतर पाच वर्ष दहा वर्षांनी तिकडच्या शाळेतल्या शिक्षकाची बदली इकडे केल्या जाते. तर हे जे बदली करण्याचं जे प्रकरण आहे यामध्ये ही बदली जी झाली आहे ही जर का दोन हजार बावीसला झाली असेल तर ही बदली दोन हजार सतराला झाली अशी दाखवण्यात येते. ही बदली जुन्या तारखेत झाली अशी दाखवण्यात येते आणि एकाच व्यक्तीचा मग त्याही ठिकाणी पगार चालू असतो, याही ठिकाणी जुन्या तारखेमध्ये पगार चालू असतो. अशा पद्धतीने हे एकाच शिक्षकाला दोन शाळेमध्ये एका टाइमला दाखवलं आणि दोन्ही ठिकाणचे पगार घेण्याचे प्रकरण खूप झाले आहेत. ही हा प्रकारचा घोटाळा ज्या संस्था चालकांची किंवा ज्या संस्थेची एकच शाळा आहे त्या ठिकाणी फार कमी आहे किंवा नसल्यात आहे, परंतु एकाच संस्थाच्या चार पाच जर का शाळा असेल, दोन तीन शाळा असेल तर त्या ठिकाणी होण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे आणि त्याच ठिकाणी हे प्रकार झालेले आहेत. याचे काही उदाहरणं सुद्धा आम्ही तुम्हाला पुराव्यानिशी येत्या काळामध्ये देणार आहेत. त्यामुळं या संदर्भातील जर चौकशी करताना ज्या ज्या संस्था चालकांच्या चार पाच संस्था आणि चार पाच शाळा आहेत अशा ठिकाणची चौकशी झाली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, प्रायमरी लेवलवर ही चौकशी न राहता हायस्कूल आणि कनिष्ठ विभागामध्ये अत्यंत मोठा भ्रष्टाचार आहे. पन्नास साठ लाखापर्यंतचे व्यवहार एका एका शिक्षकासाठी, एका एका प्राध्यापकासाठी झालेले आहेत. अनेक प्राध्यापकांचे आम्हाला मेल आणि त्या संदर्भातील माहिती येत आहेत. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे तर दिलेच आहे, परंतु त्यानंतर सुद्धा त्यांची मानसिक तणाव आणि मानसिक त्रासाला त्यांना पुढे जा जाताना आता दिसत आहे. त्यांची सुद्धा माहिती आमच्यापर्यंत येत आहेत. या सगळ्या प्रकरणावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. येणाऱ्या काळामध्ये कशा घटना होणार, ईडी कशा पद्धतीचा तपास करणार, ईडी खरोखरच चांगला तपास करतील की कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करणार, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहणार आहे. तुम्ही At Post Marathi बघत राहात. आम्हाला ज्या पद्धतीचा प्रतिसाद तुम्ही देताय त्याच प्र पद्धतीचा प्रतिसाद यापुढे सुद्धा देत राहात. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.